नमस्कार, मी अनया Vijay Dhakane. आज मी तुम्हाला हनुमान व्हरगुळे अंकलच्या चालू इसविसनाचे चिरदाह या कविता संग्रहातील मला आवडलेली अन तू झाड झालीस ही कविता मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. तू बिया रुजाव्यात म्हणून वेचलास काडी कचरा, तू बिया रुजाव्यात म्हणून वेचलास काडी कचरा, स्वच्छ केलंस रान, स्वच्छ केलंस रान. पावसाची वाट पाहत तू थांबलीस, पावसाची वाट पाहत तू थांबलीस, डोह डोह झालेल्या नदीला बोललीस, डोह डोह झालेल्या नदीला बोललीस. वाळूत रुतवून पाय चाललीस, वाळूत रुतवून पाय चाललीस. घरात धरून ठेवलेलं बी, घरात धरून ठेवलेलं बी माती आड लोटण्याआधी पाहिलंस डोळे भरून, ह्याचं झाड होईल म्हणून हरकलीस, ह्याचं झाड होईल म्हणून हरकलीस. सृष्टी माती नदी गर्भाशय, सृष्टी माती नदी गर्भाशय, स्वतःत रुजवून बाई झाली, स्वतःत रुजवून बाई झाली. बिया मातीत खोल खोल, बिया मातीत खोल खोल, अन तू झाड झालीस, अन तू झाड झालीस, अन तू झाड झालीस. धन्यवाद.